नवीन वर्षातच बाप्पाच्या दर्शनाला एवढी लाईन आहे आणि एकदम वाईब आहेत चांगले. आणि बाप्पाचा प्रसाद घ्यायचा आहे आणि बाप्पाची मूर्तीसुद्धा घ्यायची आहे. नमस्कार मित्रांनो, Magic Marathi च्या नवीन व्लॉगमध्ये मी प्रशांत आपलं स्वागत करतो. नवीन वर्ष सुरू झालं आहे, तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाचा पहिला व्लॉग आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात बाप्पांच्या दर्शनाने करायची आहे, म्हणून चाललोय ashtavinayak मधील एक गणपती असलेल्या पालीचा गणपती बघायला, पालीच्या बाप्पाचं दर्शन घ्यायला चाललोय. माझ्यासोबत सुजितासुद्धा आहे. पनवेलवरून आम्ही निघालोय बाईकने. चला त्या गणपतीच्या इथे पोहोचलोय. बल्लाळेश्वर बाप्पाच्या गेटमधून मी आतमध्ये जातोय. बघा बाजूला खूप दुकानं आहेत, आपल्याला फुल वगैरे घ्यायला लागेल. अं, पुढे आहेत दुकानं काही. इथे सगळी दुकानं आहेत, पूजेची वगैरे, पुन्हा खायचं वगैरे सगळं आहेत ना, स्वीट्स प्रसाद वगैरे, ही सगळी प्रसादाची वगैरे सगळी दुकानं आहेत. आपल्याला चप्पल ठेवायला लागेल इथे. शंभरला आहेत ना?
चप्पल ठेवू इथे?
हो हो येतो. इथे चप्पल वगैरे काढायसाठी आहे. आणि पुढे बघा आज गर्दी आहे, पहिला दिवस आहे असल्यामुळं बाप्पाचं दर्शन घेऊन, बल्लाळेश्वर बाप्पाचं दर्शन घेऊन सुरुवात करतात. लाईन खूप आहे यार. परंपरेनुसार प्रथम धुंडी विनायक यांचे दर्शन घेतात. भाविकांनी विनंती, बल्लाळेश्वर देवस्थान चप्पल स्टँडची व्यवस्था करण्यात आलेली आहे, तरी भाविकांनी इथे कुठेही चप्पल न ठेवता चप्पल स्टँडमध्येच ठेवावी. आपल्याला इकडून जायचं आहे, ही लाईन इथून फिरून गेले आणि पहिल्यांदा श्री धुंडी धुंडी विनायक गणपतीचं दर्शन घेऊन त्यानंतर इकडे लाईन लागते ती बल्लाळेश्वर बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. हाय.
तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत तुझा विनायका तू.
लाईन बघा किती फिरली ती. इथून गोल गोल जाऊन ना तिकडून पुन्हा आपल्याला तिकडे जायचं आहे त्या साईडला. पुढे दाखवतो. हो, आपल्याला पुन्हा इथे यायचं आहे, पण इथेच पुन्हा यायचं आहे जिथून आपण आलो. परंतु गर्दी खूप वाढल्याने पुन्हा आपल्याला हा राऊंड करून यायला लागणार आहे. आणि त्यानंतर धुंडी विनायकचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला इकडे बल्लाळेश्वरच्या मंदिरात जायचं आहे. सो बघा, आत्ता आपल्याला एवढा राऊंड मारून जायचं आहे. नवीन वर्षाची सुरुवात असल्यामुळे थोडी गर्दीच असते, किंवा बाकी जे सण असतात ना, संकष्टी वगैरे, जेव्हा बाप्पांचे सण असतात त्यावेळेला गर्दी असते. आणि आता बघताय तुम्ही पालीचं बल्लाळेश्वर हे ashtavinayak मधील एक गणपती आहे. त्यामुळे महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक येतात या ठिकाणी दर्शनाला आणि त्यामुळे गर्दी असते. जसं एकविराई किंवा बाकी सगळे जे मोठे मंदिर आहेत तिथे ला रांग असते, तशीच दर्शनाला इथे सुद्धा रांग असते. हे हे बघा, तिथून आलो, आता पुन्हा तिथून ती लाईन धुंडी विनायकचं दर्शन घेऊन पुन्हा त्या साईडला जायचं आहे. म्हणजे इथे जायचं आहे आपल्याला बल्लाळेश्वराचं दर्शन घेण्यासाठी. सो बघा, तिकडून असं आता आपण आलो ना, तिथून मगाशी तिकडूनच रोड होता, रस्ता होता, पण आता गर्दी खूप वाढली बाहेरच्या बाजूला पण, त्यामुळं आपल्याला धुंडी विनायक दर्शन घ्यायला पुन्हा इथून जायचं आहे. आणि त्यानंतर धुंडी विनायकचं दर्शन घेऊन आपल्याला बल्लाळेश्वर बाप्पाचं दर्शन घ्यायला या ठिकाणी पुन्हा यायचं आहे. म्हणजे अजून अर्धा एक तास तरी वेळ लागेल आपल्याला बाप्पाचं दर्शन मिळण्यासाठी. ठिकाणी पूजेचं ताट घेतलंय.
नवीन वर्षातच बाप्पाच्या दर्शनाला एवढी लाईन आहे आणि एकदम वाईब आहेत चांगले बाप्पाच्या दर्शनाचे. कुठे गेले सगळे? हे बघा, सात आठ लाईन आहेत एवढ्या मोठ्याच्या मोठ्या, त्या सगळ्या क्रॉस करून मी शेवटच्या लाईनला आलोय. आणि आता वाटतंय की थोड्याच वेळामध्ये दर्शन सुद्धा भेटणार आहे. बघा एवढी मोठी लाईन आहे, तिकडे लाईन लागल्यानंतर या साईडला सुद्धा इकडे लाईन होती. बघा किती लाईन आहे या. या लाईन नंतर आता शेवटची ही लाईन आहे, इथून पुढे जाऊन मग आपल्याला बाप्पाचं दर्शन मिळणार आहे. आणि बाजूला बाप्पाचं मंदिर, पुरातन मंदिर आहे, ashtavinayak मधील एक बल्लाळेश्वर बाप्पाचं हे मंदिर आहे. फायनली आम्हाला दर्शन मिळालं आहे. हे बाप्पाचं ते प्राचीन मंदिर आहे, ballaleshwar mandir. खूप भाविक महाराष्ट्रातून नाही तर भारतातून येतात या ठिकाणी दर्शनासाठी. आणि आता दर्शन झालंय. या ठिकाणी जेवणाची सुद्धा म्हणजे महाप्रसादाची सुद्धा व्यवस्था आहे. तर इथे महाप्रसाद वगैरे घेऊन, कुपन घेऊन तिकडे महाप्रसाद मिळतो. आणि खूप प्रसिद्ध देवस्थान आहे, नवसाला पावणारा गणपती आहे. आणि वर्षाची सुरुवात आम्ही या गणपती बाप्पाच्या दर्शनाने केली आहे. तुम्हाला सुद्धा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. बाप्पांच्या चरणी प्रार्थना करतो की सगळ्यांचं नवीन वर्ष सुख समाधानाचं जाईल. सो बाप्पाचं दर्शन झालंय आणि दर्शन घेऊन मी निघतोय. माझ्या मागे बघताय बाप्पाचं मंदिर आहे. तर एक्झिट गेटमधून बाहेर पडलोय. बाप्पाची प्रसाद घ्यायची आहे. आपण चप्पल ठेवून तिकडून घेऊ ना, घेऊ ना. आणि बाप्पाचा प्रसाद घ्यायचा आहे आणि बाप्पाची मूर्ती सुद्धा घ्यायची आहे. एक छोटी घे ना, मस्त क्यूट असेल एक.
छोटी बघा ना, तुम्हाला कुठले आवडतात.
खूप छान मूर्ती आहेत.
येस.
बाप्पाला चॉईस नाही करू शकत ना, मला पटकन घ्यायची आवडेल ती. की ही वाली.
हा घे घे.
अरे हळू.
हम्म? कोणती घे, कोणती पण आवडेल ती, बापाची कोणतीही चालेल. बाप्पाच्या प्रसादासाठी ही चांगली होती का आता खाल्ली ती? हम्म?
ती वाली.
कोणती?
एक पिशवी दे ना.
ही पण चांगली, ही पण चांगली आहे. हा.